संत शिरोमणी रोहिदास महाराज यांच्या सहाशे पंचेचाळीसाव्या जयंतीचा कार्यक्रम संत शिरोमणी रोहिदास महाराज समाज मंदिर कामगार मैदान मुंडवा येथे आनंदात व उत्साहात पार पडला यावेळी अखिल मुंढवा केशवनगर चर्मकार समाज आणि शिवशक्ती मित्र मंडळ यांच्यातर्फे मुंढवा गावात भव्य मिरवणूक काढण्यात आली सोमनाथ आप्पा शिंदे राष्ट्रवादी काँग्रेस कामगार सेल प्रदेश सरचिटणीस राष्ट्रवादी महाराष्ट्र जनरल कामगार युनियन महाराष्ट्र उपाध्यक्ष यांच्या हस्ते संत शिरोमणी रोहिदास महाराज यांची यथोचित पूजा करून मिरवणुकीस सुरुवात करण्यात आली यावेळी अखिल मुंढवा केशवनगर चर्मकार समाज व शिवशक्ती मित्रमंडळाचे कार्यकर्ते सहभागी होते यावेळी मिरवणुकीस बँड व धोलताशाच्या पथकाचा समावेश होता तसेच महारतीच्या वेळेस किरण भाऊ शिंदे यांच्याकडून महाराजांना चांदीचा सा हार अर्पण करण्यात आला व महारती सुरू करण्यात आली यावेळी महारतीसाठी प्रदीप भाऊ गायकवाड माजी उपमहापौर निलेशदादा मगर नगरसेवक बंडू गायकवाड नगरसेवक उमेशदादा गायकवाड किशोर भाऊ धायरकर डॉक्टर दादा, धायर दादा कोदरे संदीपदादा लोणकर जितीन कांबळे शशिकांत सोनवणे राजू पोटे खंडोबा बनसोडे जगदीश पोटे शक्तीप्रधान देवेंद्र राजशेखर गायकवाड विक्रम लोणकर रमेश राऊत दिलीप व्यवहारे सुनील जगताप सागर भंडारी नवनाथ घोलप तुषार राजगे सूरज मोराळे विकी माने राजू दरेकर इत्यादी मान्यवर सोहळ्यास उपस्थित होते महाराजांना महाप्रसादाचा नैवेद्य दाखवण्यात आला तसेच या महाप्रसादाच्या सर्व भाविकांनी आलेल्या मान्यवरांनी लहान थोरांनी आस्वाद घेतला या कार्यक्रमाचे आयोजन नियोजन शिवशक्ती मित्र मंडळाचे अध्यक्ष संजय भाऊ शिंदे तसेच अखिल मुंडवा केशवनगर चर्मकार समाज बांधवांनी केले यावेळी सोमनाथ आप्पा शिंदे यांनी सर्वांचे आभार मानले रोहिदास महाराजांच्या आख्या सातशे जयंती जयंतीनिमित्त मुलवा केशवनगरमधील सर्व समस्त चर्मकार बांधवांच्या वतीने आज या कामगार मैदाना संत शिरोमणी रोहिदास महाराजांचा जयंती उत्सव साजरा करत असताना आज संत रोहिदास महाराजांच्या प्रति महाआरती करण्यात आली महाआरतीनंतर मुलवा केशवनगरतील समस्त चर्मकार बांधवांना आणि नागरिकांना महाप्रसादाचा कार्यक्रम ठेवण्यात आवडला संत रोहिदास महाराजांच्या या आजच्या उत्सवासाठी ज्या ज्या नागरिकांनी ज्या ज्या समाज बांधवांनी आज इतर प्रयत्न केले कष्ट आणि त्यांनी कष्ट केले तर सर्वांच्या समस्त कर्मकार बांधवांच्या वतीने मी स्वागत करतो अभिनंदन करतो रोहिदास महाराजांची शिकवण सर्व जाती धर्माच्या लोकांसाठी हे संतवादी कारण त्यांच्या काळात आज साडेपाचशे वर्ष झाली त्यांना जन्म घेऊन पण त्यांचे विचार आचार चर्मगार समाजातील सर्व धर्मातील लोकांनी त्यांचे विचार घ्यावेत कारण त्यांनी कधी जातीभेद केला नाही सर्व जातीधर्मातील लोकांनी समसमान असो सर्व समा, समाज सर्वांचे समा अधिकार निवार यासाठी त्यांनी साडेपाचशे वर्षापूर्वी जे क्रांतिकारी निर्णय घेतले त्या निर्णयाचे परिणाम परिणामस्वरूप डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी छोत अशुत म्हणून एक जो ग्रंथ त्या लिहिला होता तो ग्रंथ कुणाला कोणाला अर्पण करायचा तर त्यांनी संत रोदास महाराजांच्या चरणी तो ग्रंथ अर्पण केला कारण त्यांना संत रुदास महाराजांचे विचार कटले होते म्हणजे त्यांनी ग्रंथ त्यांच्या चरणी अर्पण केला अशी संतांची महान संतांची परंपरा त्या परंपरेतील आमचे संत रुमदास महाराज आज साडेपाचशे वर्ष झाले तरी आमच्या समाजातल्या सर्व बांधवांच्या मनात आणि विचारात कायम सदैव असते भैया संत रोविदास उत्सव समितीच्या वतीने आपले स्वागत धन्यवाद संत श्री रोहिदास महाराज यांच्या आजच्या सहाशे पंचाळीसच्या जयंती या कार्याला असंख्य हात अगणित हात अदृश्य नवयक्ती जे समोर आहेत त्या सर्वांचे मुघवा चर्मकार समाजाच्या वतीने मूगवा किशोकर चर्मकार समाजाच्या वतीने शिवशक्ती मंडळाच्या वतीने आभार मानतो या कार्यास जे मुलाचं मार्गदर्शन असेल किंवा महत्व असेल ते प्रत्येक वेळेस आम्हाला ज्येष्ठाकडून मिळत असते त्याचप्रमाणे आजचा महाप्रसाद आहे ज्येष्ठ उद्योजक पुणे बँकेचे संचालक अनिल शेटाबन अभिनाशे गाबनवे यांच्याकडून मिळाला जर मतदार समाजाच्या वेळे त्यांचं मी मनपूर्वक आघाडी धन्यवाद